या पांचाळ राजाने त्याला जे ब्रह्महत्येचं पातक घडलेलं होतं त्या पापाचं क्षालन होण्यासाठी त्या ठिकाणी दत्तात्रय प्रभूंच्या आज्ञेप्रमाणे बाण मारला, पाताळातून पाणी आलं आणि ते त्या ठिकाणी दत्तात्रय प्रभूंनी चरण प्रक्षालन केले, ते आत्मतीर्थ झालं. हा कालखंड आहे त्रेतायुगातला. आणि या त्रेतायुगामध्ये त्या ठिकाणी जे पुलस्त ऋषीचे पुत्र, त्यांनी जो संदर्भ सांगितला आत्ता आपल्याला, कुंभ आणि निकुंभ या दोन राक्षसांनी तिथे राक्षस भुवन नावाचं गाव वसवलेलं होतं. आणि पांचाळ त्या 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 परिसरामध्ये जे साधू संत ब्राह्मण तपश्चर्या करत होते त्यांना हे राक्षस त्रास देत असत, कारण तो गोदावरी खोऱ्याचा जो परिसर आहे तो दंडकारण्याचा प्रदेश होता. तो दोही थडिया, जे गोदावरीच्या उत्तर थडीला बारा कोस आणि गोदावरीच्या दक्षिण थडीला बारा कोस, आपल्या त्या अहिरमलच्या आरतीमध्ये पण आलेले आहेत, दोही थडिया द्वादश कोशी साधेल वैराग्य. तर हा जो गोदावरी खोऱ्याचा जो प्रदेश आहे इथे प्रचंड दंडकारण्य होतं आणि अतिशय एकांत होता. त्या परिसरामध्ये ऋषी लोक ब्राह्मण लोक तपश्चर्या करतात, पण हे ब्रा राक्षस जे आहेत त्यांना त्रास देऊ लागले आणि म्हणून ती तक्रार पांचाळ राजाकडे गेली. हा पांचाळ राजा जो आहे त्याला श्री दत्तात्रय प्रभूंचं वरदान होतं की तू ज्या ज्या वेळेला युद्ध करशील त्याच्या वेळेला तू त्याच्यामध्ये तू जिंकशील, पराजित होणार नाही. आणि म्हणून दत्तात्रय प्रभूंच्या आज्ञेने हा पांचाळ राजा जो आहे हा त्या राक्षस भुवन गावाकडे आलेला आहे. आणि पांचाळ राजाचे चार पुत्र, आत्ता दादांनी जी चार नावं सांगितली, विज्ञानेश्वर, आपदेव, राजाळ आणि तेजाळ, यांचं यांना सोबत घेऊन पांचाळ राजा त्या परिसरामध्ये आलेला आहे आणि सोबत सैन्याचा ताफा. आणि ते जे राक्षस होते त्यांना ब्रह्मराक्षस असं संदर्भात आत्मतीर्थ प्रकाशामध्ये म्हटलेलं आहे. यांचं आणि पांचाळ राजाचं सुमारे शंभर दिवस युद्ध चाललं आणि या शंभर दिवसाच्या युद्धामध्ये पांचाळ राजाने त्या सर्वांना पराभूत करून त्यांचं त्यांना संपवून टाकलं. परंतु एखादी गोष्ट घडल्यानंतर मनामध्ये हुरहुरी राहते. दादाने सांगितलं आत्ता की त्या पांचाळ राजाला पश्चाताप झाला की माझ्याकडून ब्रह्महत्या घडली आणि त्याचा त्या पापाचं परिमार्जन होण्यासाठी त्या ठिकाणी मग हे आत्मतीर्थाची निर्मिती झाली. दत्तात्रय प्रभूंच्या चरणांकित ते उदक ते जेव्हा प्राशन केलं, सर्वांगाला लावलं, तेव्हा पापाचं क्षाळन झालेलं आहे. नाहीतर तसं जर पाहू गेलं तर गंगेमध्ये स्नान केल्याने किंवा कुठे स्नान केल्याने पापाचं तसं क्षाळन होत नाही. एक परमेश्वर चरणांकित तीर्थाचीच अशी महिमा आहे की त्याने करून पापाचं क्षाळन होतं. प्रसादे सर्व दुःखानाम हानिरशोपजायते असं भगवद्गीतेमध्ये म्हटलेलं आहे. आणि म्हणून पांचाळ राजाने त्या ठिकाणी आपल्या पापाचं पुरस्चरण केलेलं आहे. हा सगळा घटनाप्रसंग घडून गेल्यानंतर त्या ठिकाणी पांचाळ राजाचा जो मोठा मुलगा आहे विज्ञानेश्वर, या विज्ञानेश्वराने त्या ठिकाणी तीन गुंफा बांधल्या. त्या तीन गुंफा अशा बांधल्या की एक दत्तात्रय प्रभूंसाठी, एक जे चाटे होते त्यांच्यासाठी आणि एक स्वयंपाकघरासाठी. अशा तीन गुंफा विज्ञानेश्वराने त्या ठिकाणी बांधल्या. आणि जवळजवळ एक वर्ष नाही, दोन वर्ष नाही, शंभर वर्षे त्याने तिथे दत्तात्रय प्रभूंची सेवा केली. आणि मग त्या विज्ञानेश्वराचा जेव्हा उत्तरकाळ वृद्धत्व आलं तेव्हा त्याने आपल्या पुरोहिताला एक सूचना केली की माझा ज्यावेळी देहांत होईल तिथे जिथे अंत्यसंस्कार होईल त्या ठिकाणी शिवलिंगाची स्थापना करावी आणि त्याला दत्तात्रय प्रभूंच्या श्रीकराने तर्पण करावं, तिथं शिवलिंग स्थापन करावं आणि त्याला दत्तात्रय प्रभूंच्या श्रीकराने तर्पण करावं, अशा प्रकारची त्यांनी काय केली, पुरोहिताला विनंती केली. पुढे काही दिवसांनी काय प्रकार घडला की तो विज्ञानेश्वर जो आहे पंचायताचा मोठा मुलगा, त्याचा देहांत झाला आणि देहांत झाल्यानंतर त्याचा अंत्यसंस्कार करण्यात आला. आज ज्या ठिकाणी आपेगावला विज्ञानेश्वराचं मंदिर आहे ती ती जागा त्यावेळेला ह्या गोदावरी नदीचं अस्तित्व नव्हतं. आणि मग जिथे अंत्यसंस्कार झालेला आहे त्या ठिकाणी त्याचं त्यांनी काय केलं, पुरोहिताने शिवलिंग स्थापन केलं. आता त्या शिवलिंगाला तर्पण करायचं होतं, ते तर्पण करण्यासाठी पाण्याची आवश्यकता होती. त्या पुरोहिताला सांगितलं की आत्मकुंड जे आहे म्हणजे आत्मतीर्थ जे आहे तेथून पाणी घेऊन ये.
परंतु गंमत काय झाली की पाणी आणण्याला उशीर लागला. त्यावेळेला दत्तात्रय प्रभूंनी काय केलं, त्या शिवलिंगावरती आपल्या दोन्ही मुठी रोवल्या आणि जिथे आत्मकुंड आहे तिथून ते पाणी दत्तात्रय प्रभूंनी वरती मागवलं. त्या दोन मुठी दत्तात्रय प्रभूंनी अशा अशा फिरवल्या. आजही जर तुम्ही त्या ठिकाणी गेलात तर त्या ठिकाणी दोन मोठी मोठी छिद्र असल्याचं आपल्याला आढळून येईल. काही लोक असे सांगत होते की त्या विज्ञानेश्वराचे ज्या ठिकाणी दोन छिद्र मोठे मोठे पडलेले आहेत तिथे जर पैसे टाकले तर ते खाली आत्मतीर्थावर जाऊन पडत असत. यावरून तो तिथून दत्तात्रय प्रभूंनी ते पाणी मागवलं आणि त्या लिंगाला तर्पण केलं. आणि म्हणून आपल्या प्रातःकाळच्या आरतीमध्ये एक संदर्भ आलेला आहे की आत्मतीर्थ चरणांकित तटी मुठीची साक्षा. त्या ठिकाणी मुठी रोवली असेल दत्तात्रय प्रभूंनी, ते उदक आत्मकुंडाकडून बोलवलं आणि तर्पण केलं. तर अशा प्रकारे विज्ञानेश्वराच्या त्या जिथे अंत्यसंस्कार झाला तिथे दत्तात्रय प्रभूंनी तर्पण करून ते लिंग काय केलं, नमस्कार केले, म्हणजे पवित्र झालेलं आहे ते. अशा प्रकारे शंभर वर्ष विज्ञानेश्वरांनी दत्तात्रय तिथे दास्य केलं. त्यानंतर पुढील कालखंडामध्ये काय झालं, जे गौतम ऋषी आहेत त्या गौतम ऋषींनी हा गंगेचा जो प्रवाह आहे तो तिथून काय केला, चालू केला. आणि त्या गौतम ऋषींनी ही गोदावरी गंगा आणलेली आहे. जशी उत्तर प्रदेशामध्ये जी गंगा आहे ती भगीरथ राजाने आणलेली आहे, तिला भगीरथ गंगा म्हणतात. आणि ही जी दक्षिण भारतातली जी आहे हिला गौतमी गंगा असं म्हणतात. ज्या वेळेला गो-, ग-, त्या गंगेचा पाण्याचा प्रवाह वाहत वाहत पुढे येऊ लागला त्यावेळेला श्री दत्तात्रय प्रभूंच्या ती जी गुंफा बांधलेली होती जिथे विज्ञानेश्वरांनी सेवा केलेली होती शंभर वर्ष, त्या ठिकाणी तो प्रवाह आला आणि तो प्रवाह दोन्ही बाजूला विभागला आणि दत्तात्रय प्रभूंचं जे स्थान आहे ते त्यांनी काय केलं, आपल्या पोटामध्ये घेतलं आणि तो गंगेचा प्रवाह वाहत वाहत पुढे बंगालच्या उपसागराला जाऊन मिळालेला आहे. तर अशा प्रकारे हे आत्मतीर्थाचं जे महत्त्व आहे ते अशा प्रकारे आहे. ज्या ठिकाणी दत्तात्रय प्रभूंची गुंफा त्याच ठिकाणी ते भोजनस्थान आहे. कारण पांचाळराजांनीच विनंती केली की जोपर्यंत आपला अवतार आहे तोपर्यंत या ठिकाणी आपण भोजनासाठी यावं, म्हणून अद्यापि दत्तात्रय प्रभू त्या ठिकाणी भोजनासाठी येतात. अशा प्रकारे त्या आत्मतीर्थाचं भोजनस्थानाचं महत्त्व आहे. जे आत्मकुंड आहे ते भोजनस्थानाच्या नैऋत्येला होतं, परंतु ज्यावेळेला हा गौतमी गंगेचा प्रवाह ज्यावेळेला त्या ठिकाणी आला त्यावेळेला ते कुंड बुजलं गेलं असा इतिहास सांगतो. मग पुढे कलियुगामध्ये आमच्या स्वामींचा अवतार झाला. आमचे स्वामीसुद्धा पंचाळेश्वरला पाच दिवस राहिलेले आहेत. आणि पंचाळेश्वरला जेव्हा स्वामी आले, कुठून आले? बळेग्राम, कडारोकडा आणि पंचाळेश्वरला आले. तिथे आल्यानंतर स्वामींनी तिथून भक्तांना आत्मतीर्थ दाखवलं. स्वामींनी श्रीकरे जय केला आणि भक्तांना माहिती दिली की हे दत्तात्रय प्रभूंचे भोजनस्थान अद्यापि दत्तात्रय प्रभू पाणीपात्र करून येथे आरोगणा करीत असती, असा त्या स्थानाचा परिचय स्वामींनी भक्तांना करून दिला. आणि हे गंगातीर जे आहे, दोन्ही तीर जे आहेत, हे दोन्हीही तीर दत्तात्रय प्रभूंच्या चरणी चरणांकित आहेत. घाला घाला दंडवते असं म्हणून दत्तात्रय स्वामींनी दत्तात्रय प्रभूंच्या स्थानाला दंडवत घालायला लावले आणि मग भक्तजनांनी जाऊन गंगेमध्ये जाऊन ते स्थान नमस्कार केलेलं आहे. त्या स्थानाचं पावित्र्य राखलं जावं यासाठी स्वतः स्वामींनी काय केलं की पंचाळेश्वरला पाच दिवस वास्तव्य झाल्यानंतर स्वामी आता पुढील गावाला जायला निघालेले आहेत. त्या गंगेच्या काठी आले. स्वामींच्या सोबत एक अवधूत म्हणजे संन्यासी पापविनाशिनीच्या स्थानापासून स्वामीच्या सन्निधानामध्ये होता. तर ही जी चरणांकित जागा आहे त्या चरणांकित जागेला आपला पाय लागू नये ही शिकवण देण्यासाठी स्वामी अवधूताच्या खांद्यावरती आरूढ झाले आणि त्या भोजनस्थानापाशी गेले. आणि तिथे गेल्यानंतर त्या स्थानाचं जे महात्म्य आहे ते महात्म्य स्वामींनी भक्तांना काय केलेलं आहे, निरूपण केलेलं आहे. आणि तिथून मग स्वामी पुढे बळीग्रामला गेलेले आहेत. अशा प्रकारे ते जे आत्मतीर्थ आहे त्याला दत्तात्रय प्रभूंचा संबंध आहे त्रेतायुगापासून. त्यानंतर कलियुगामध्ये श्री गोविंद प्रभूसुद्धा त्या ठिकाणी आलेले आहेत. दोन्ही अवताराची एकत्र क्रीडा झालेली आहे. आणि अशा प्रकारे दत्तात्रय प्रभू, श्री गोविंद प्रभू आणि श्री चक्रप्रभू या तिन्ही अवताराचा संबंध त्या स्थानाला आहे. जसं फलटणला पानपेखणे जे सर्व तीर्थ आहे त्या ठिकाणी दत्तात्रय प्रभू, श्रीकृष्ण चक्रवर्ती आणि श्री चक्रपाणी प्रभू या तीन अवतारांचा संबंध आहे. त्याप्रमाणे आत्मतीर्थाला सुद्धा तीन अवतारांचा संबंध आहे. असं हे पवित्र आत्मतीर्थ सर्वांसाठीच काय झालेलं आहे, पुण्य पावन झालेलं आहे. जो कोणी साधक त्या ठिकाणी जाईल, आत्मभावे त्या ठिकाणी देवाची उपासना करेल, स्मरण करेल, त्याला काल सांगितल्याप्रमाणे दत्तात्रय प्रभूंचं तात्काळ जे वरदान आहे ते प्राप्त होतं. अशा प्रकारचं आत्मतीर्थाचं महत्त्व आहे. आता काही उर्वरित भाग राहिला असेल तर महंत रायरकर बाबा तुम्हाला निवेदन करतील. <laughs>
पंचराव हा भूपती भला ब्रह्मराक्षसी शीघ्र मारिला व्रत सा होत सायतू त्यासी सज्जना हे दयानिधे श्री कृपागना. त्याच लागी त्वा तीर्थ निर्मिले आत्मतीर्थ हे नाव ठेविले तेत क्रीडसी अत्रिनंदना हे दयानिधे श्री कृपागना. आत्मतीर्थ हे गौतमी आधी स्थापिले तुवा श्री कृपानिधी वंद तीर्थ हे सर्वही जना. म्हणा की हे दयानिधे. अलीकडचे अलीकडचेच म्हणतात, पलीकडचे काय काय म्हणत ना. हे दयानिधे श्री कृपाघन, हे दयानिधे श्री कृपाघना. श्री दत्तात्रय महाराज. त्याच्या पुढे एक श्लोक आहे. आपण जेव्हा पंचाळेश्वरला जातो त्यावेळेस बरोबर ठीक मध्यान्हकाळी बारा वाजता श्री दत्तात्रय महाराज आजही ओट्यावर आसनस्थ असतात, अशी आमच्या सर्वांची शास्त्रप्रतीती बी आहे, गुरुप्रतीती बी आहे आणि आत्मप्रतीती आहे. आपल्याला भासतं की नाही, आपल्याला वाटतं की नाही की दत्तात्रय महाराज आपल्या सर्वांच्या समोर आसनस्थ आहेत. या स्तोत्राचा जो कवी आहे त्याने सुद्धा अशी भावना केलेली आहे. पद्मासनी देव बैसला सर्व शक्तीसी पूर्ण शोभला सद्ब्रह्मतू पंचकारणा हे दयानिधे. अशा आत्मतीर्थाचं महात्म्य आपण श्रवण करीत आहात. या आत्मतीर्थाचं महात्म्य श्रवण केलं तरी आपलं पाप ताप दुःख दैन्य नासणार आहे, नासत आहे आणि पुढेही नासणारच आहे. कारण ऐसे तुम्ही पवित्र जे तयाची पापे नासती. परमेश्वरापासून या परमार्गाच्या साधनवंताचं लीळाश्रवण किंवा गुणानुमोदन केलं तर आपलंही पाप ताप दुःख ना नासतं. आज आपण आत्मतीर्थ महात्म्य अनुभवत आहोत, आपलंही पाप ताप दुःख दैन्य नासतं आहे. या आत्मतीर्थ महात्म्यामध्ये आतापर्यंत दोन वक्त्यांनी आपला विचार मांडला आणि महात्म्य सांगितलेलं आहे. आता आपण त्याचं महात्म्य प्रत्यक्ष अनुभवण्याचा आनंद घेऊयात. जे जे पंचाळेश्वरला गेलेले आहेत त्यांनी ते महात्म्य आपल्या अंतःकरणामध्ये अनुभवलेलं आहे. अनुभवलं की नाही? तिथे गेल्यानंतर प्रसन्नता वाटते की नाही? दत्तात्रय महाराज त्या वेळात उपस्थित आहेत असा आनंद अनुभवायला येतो की नाही? म्हणा की श्री दत्ता.
<laughs> नाही नाही, ही प्रत्यक्ष प्रतीती आहे. याला दुसऱ्याच्या हातच्या आरशाला म्हणजे हातच्या कंकणाला आरसा कशाला, आपण स्वतः ती प्रतीती अनुभवतो. आणि म्हणून पंचाळेश्वरातल्या आत्मतीर्थाचं महात्म्य एक वेगळ्या आगळ्या पावित्र्याशी निगडीत आहे. त्यातला एक मुद्दा दादांनी आपल्याला सांगितला की तिन्ही अवतारांच्या संबंधित हे आत्मतीर्थ आहे. अशी क्वचित स्थानं आहेत की जे तिन्ही अवतारांच्या संबंधित आहेत. त्यामध्ये आत्मतीर्थ एक असं स्थान आहे की तिन्ही अवतारांचा संबंध आहे. दुसऱ्यात मी तुम्हाला सांगत होतो की आत्मतीर्थाच्या महात्म्यामध्ये आपण वेगवेगळ्या पद्धतीने महात्म्य त्याचं अनुभवू शकतो, ज्यापैकी एक प्रत्यक्ष प्रमाण असतं, एक असतं ऐकलेलं प्रमाण. तुमचं काही काम असू द्यात, तुमची काही अडचण असू द्यात, तिथं विडा ठेवला की तुमचं काम होतं, असं तुमचा अनुभव आहे की नाही? ज्याला अनुभव आहे त्याने हात वर करा की मला पंचाळेश्वरला विडा ठेवला, काही काम असू द्या, काही असू द्या, खोटं बोलायचं नाही, की आपण प्रत्यक्ष अनुभवू शकतो ना की जिथे आपण प्रत्यक्षला आत्मतीर्थला गेलो, जे जे आपण त्याला सांगितलं, त्याला मागितलं, तो आपला हेतू पूर्ण करतो. हेही आत्मतीर्थाचं महात्म्यच आहे. कारण तिन्ही अवतारांच्या संबंधित आहे. नाही आमच्या देवाने ऐकलं तर श्री प्रभू बाबा ऐकतीलच, श्री प्रभू बाबांनी नाही ऐकलं तर दत्तात्रय महाराज ऐकतीलच. कारण आमच्या शास्त्रांमध्ये सांगितलेलं आहे, एखादा वशिला लावायचा असतो तर मग करतोच की नाही आपण, या नाही अधिकाराने ते अधिकाराने, याच्याकडे नाही ऐकलं तर त्याने. जिथे तिन्ही अवतार विद्यमान आहेत तुमचा अर्ज तात्काळ मंजूर होणार आणि तुमच्या इच्छित कार्यसिद्धीमध्ये परमेश्वराची कृपा होणार. हे सुद्धा एक आत्मतीर्थाचं महात्म्यच आहे. आपण त्याचा टाळ्या वाजून आनंद व्यक्त करूयात. थंडी बी जाईल आणि महात्म्यही अनुभवायला येईल. आपण दत्तात्रय प्रभूंच्या या आत्मतीर्थाचं महात्म्य अनुभवत आहोत. महात्म्य आपल्याला श्रवण करायला मिळालंच, परंतु प्रत्यक्ष त्याला एक आपल्याला गुरु परंपरेनं प्रतिती बोलल्या जाते. आमचे मार्ग पूर्वी परंपरेनं फिरस्तीनं असायचे आणि पाटोदकर दर्यापूरकर बाबांचा मार्ग पंचाळेश्वरला पोचला. त्या पंचाळेश्वरच्या स्थानाची अवस्था त्यांनी पाहिली. त्यांच्यासोबत बराचसा त्यांचा शिष्य समुदाय परिवारही होता आणि त्यांनी पाहिलं की आत्मतीर्थासारखं एक पवित्र तीर्थस्थळ नदीच्या पात्रात आहे, पण याचा जीर्णोद्धार झाला पाहिजे. तुम्हाला माहितीसाठी सांगतो की आपल्या सर्वांच्या समोर स्थान दर्शन हा जो ग्रंथ आहे तो स्थान दर्शन हा ग्रंथ आपल्या सर्वांसाठी द्यावा, ते स्थान दर्शन आपल्यासाठी वंदन करण्याला योग्य रस्ता मिळावा याची सूचना आमच्या दादांना येळवण या स्थानाला स्थानापतीने दिली आणि तिथून दादांनी पायी परिभ्रमण करत सर्व स्थानांचा निर्देश आपल्या ग्रंथात तयार केला आणि तो ग्रंथ प्रकाशित केला. म्हणजे त्या आत्मतीर्थानेच पाटोदकर दर्यापूरकर महानुभावांना संकेत दिला आणि त्यांनी विचार केला की आत्मतीर्थाचा जीर्णोद्धार झालाच पाहिजे. त्यांनी स्थानावर सुपारी चढवली की देवा, तू समर्थ आहेस का तुझं साधन समर्थ आहे, हे कार्य माझ्याकडून सिद्धीला जावं. त्यांचं वय वार्धक्याच्या दिशेने चाललेलं होतं. आमच्या संवत्सरच्या बाबांनी त्यांच्याकडून वयाच्या अकराव्या वर्षी थोरलं प्रकरण ऐकलेलं आहे. त्या पाटोदकर दर्यापूरकरां बाबांना असा संकेत मिळाला की या स्थानाचा जीर्णोद्धार तू कर, तुला आशीर्वाद आहे. आणि बाबा त्या उद्यमी प्रवर्तले. तत्कालीन ब्रिटिश अवस्थेमधल्या परिस्थितीमध्ये तुम्हाला माहिती असेल, नदीच्या पात्रात काम करायचं आहे, तिथला खर्च, तिथली परवानगी, तिथले सगळं तंत्रज्ञान. आतासारखी जी लोकशाही तर नव्हतीच, परंतु तिथे काय होती त्यावेळेस, इंग्रजांची राजवट होती. आणि या इंग्रजांच्या राजवटीमध्ये त्यांनी हा जो कृतसंकल्प केला त्यासाठी पहिलं लागत होतं अर्थसहाय्य. त्यांनी फक्त देवाला प्रार्थना केली, त्यांनी कोणापुढे हात पसरला नाही. त्यांनी देवाला विनंती केली की देवा, जर माझ्या हातून तुला कार्य करून घ्यायचं असेल, पुरुष आपले करणीय म्हणून प्रवर्ते, तया द्रव्याची शेकडो रुपये मिळतात.
आणि असं सांगितलं जातं की एकीकडे त्यांचा वार्धक्याचा काळ आलेला आहे आणि त्यांना ईश्वर संकेताने त्या काळात सव्वा किलो सोनं दान मिळालं. किती? सव्वा किलो सोनं दान मिळालं. परंतु त्यांच्या हातून ते काम पूर्ण होऊ शकलं नाही. देहांत समय मांडला आणि त्यांनी सांगितलं की हे काम त्या काळातले जे गुर्जर महानुभाव होते त्यांच्या हातात ते सगळं सोनं दिलं आणि सांगितलं की दत्तात्रय प्रभूंची इच्छा होती, माझी इच्छा आहे, हे काम पुढील जो कोणी महंत होईल त्यांच्याकरवी ते पूर्ण करायचं. आणि त्या गादीवर कापूसतळणीकर दर्यापूरकर झाले. त्यांनी या आत्मतीर्थाचं पहिलं जीर्णोद्धाराचं कार्य हे केलेलं आहे. त्याचा आपण टाळ्या वाजवून आनंद व्यक्त करूयात. ते एक महात्म्य आहे. परमेश्वराने ठरवलं तरच परमेश्वर सुद्धा हे अशा प्रकारचं परनिष्ठ प्रेमोपायाचं कार्य करून घेतो. त्या कालखंडामध्ये सुरुवातीला जेव्हा अशी प्राप्त परिस्थिती निर्माण होत होती, परवानगी मिळत नव्हती, कारण तिथला जो प्राप्त परिस्थितीचा भाग होता तो अवघड होता. त्या काळात अक्कलकोट दर्यापूरकर म्हणून त्याच्या अगोदरच्या मधल्या मन्वंतरामध्ये उपलब्ध झाले. त्यांनी प्रयत्न केला की जर आमच्या श्रीगुरूंची इच्छा होती तर मी त्याच्यावर काहीतरी निवारा करणार, आणि म्हणून त्यांनी अक्कडकोट लक्कडकोट दर्यापूरकर बाबा नावाने परमार्गी प्रसिद्ध होऊन गेलेले ईश्वराधिष्ठित अधिकरण होते. त्यांनी तो लाकडाचा आत्मतीर्थाच्यावर निवारा केला. तो निवारा असा होता की आठ महिने तो निवारा कुठे बांधायचा? गंगेच्या त्या आत्मतीर्थ स्थानावर राहायचा. तुम्हाला सांगायचा मला सगळ्यात मोठा आनंद आहे की तो अक्कडकोट लक अक्कडकोट म्हणतोय, लक्कडकोट <laughs> थंडीमुळे झालं ते. हो, म्हणजे आता ते सगळे थंडीनं गारडलेत ना, आता रात्रभर आपल्याला आकडायचं ते. ते लक्कडकोट हा जो लाकडी त्यांनी मंदिर बांधलेलं होतं ते पोगरवाडी, सातारा जिल्ह्यातल्या पोगरवाडीतल्या इथल्या कारागिरांनी त्यांच्याच म्हणजे यांनी बांधून आपल्या म्हणजे कारागिरांनी पाठवून त्या लक्कडकोट दर्यापूरकर बाबांनी तो आत्मतीर्थावर पहिला निवारा तयार केलेला आहे. त्या सर्वांचं आपण आठवण करत त्यांचं महात्म्य अंतःकरणी आठवीत टाळ्या वाजून आनंद व्यक्त करूयात. श्री दत्तात्रय.
आणि म्हणून लक्कडकोट दर्यापूरकर महानुभावांच्या नंतर कापूसतळणीकर दर्यापूरकर बाबा या गादीवर आले आणि त्यांनी बद्दूबाई म्हणजे ओंकार नागराज कपाटे यांच्या सहकार्यातून आता विद्यमान असलेला जो आत्मतीर्थाचा सगळा हा दत्त दिगंबर कंपनी पुणे यांच्या मार्फत शिसोतून हा आत्मतीर्थ आता आपल्याला जो दिसतो तो सगळा जे मंदिर जीर्णोद्धार आता आपल्याला सगळ्यांना दिसतं आहे ते आपल्यासाठी वंदन करायला मिळालेलं आहे. आणि हे सुद्धा एक दत्तात्रय प्रभूंच्या आत्मतीर्थाचं स्वतःचंच महात्म्य आहे. कारण त्या स्थानाने तो अभिमान ठेवला नसता, त्याने त्या स्थानाने तो मनोधर्म धारण केला नसता तर आम्हाला ते स्थान कदाचित आज वंदन करायसाठी उपलब्धही झालं नसतं. त्यांचे उपकार मानले पाहिजेत. त्या सगळ्यांनी आमच्यासाठी हे स्थान आज उपलब्ध करून दिलेलं आहे. ज्या दत्तात्रय प्रभूंनी तुम्हा आम्हा सर्वांसाठीच त्या आत्मऋषीच्या विनंतीला मान देऊन आत्मऋषीचे कृतज्ञतापूर्वक आपल्याला आभार मानता आले पाहिजेत की त्यांच्या विनंतीला मान देऊन दत्तात्रय महाराज आजही पंचाळेश्वराशी येतात. धन्य आहे ते भक्त, धन्य आहे ज्यांनी परंपरेने ते स्थान जपलं आणि आपल्यासाठी उपलब्ध केलं. त्यांची कृतज्ञता व्यक्त करणं हे आपलं कर्तव्य आहे. त्या आत्मतीर्थाच्या महात्म्यामध्ये हा जसा एक आनंद अनुभवायला मिळतो, त्याचप्रमाणे आत्मतीर्थ महात्म्यामध्ये अनेक संदर्भ आपल्याला पाहायला मिळतात की ज्या संदर्भामध्ये श्रुतीचे प्रमाण आपण ऐकलेत. वृद्धाचारामध्ये सुद्धा एक संदर्भ येतो जे तुम्हाला मी कपाटे नागराज बासांच्या बाबतीत सांगितला. पंचाळेश्वरलाच फकीराच्या वेशामध्ये कपाटे नागराज बासांना दत्तात्रय प्रभूंनी दर्शन दिलेलं आहे. सांगायचं तात्पर्य की या आत्मतीर्थावर आपल्या सर्वांची श्रद्धा आहे. आपल्या सर्वांच्या श्रद्धेचा दत्तात्रय महाराज स्वीकार करतात. तिथे प्रतिदिनी दत्तात्रय महाराज येतात, परंतु असं कोणी म्हणू नका की तिथला गलप नमस्कारी झालाय किंवा तिथला मार्बल नमस्कारी झालेला आहे. तिथे प्रसन्नतेचा, मनोधर्माचा दररोजचा श्री दत्ता.